बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक किशोर शांताबाई काळे लिखित कोल्हाट्याचं पोर, प्रकरण तिसरे. आता आईचा आणि सुशीला मावशीचा चांगलाच जम बसला होता. नवीन नवीन श्रीमंत आणि चांगली माणसं पार्टीला येऊ लागली. गाण्याच्या बैठकी रोज होऊ लागल्या. कृष्णराव वडकर उर्फ नाना हे रोज पार्टीत येऊ लागले. ते आईला पैशाची धार सुरू करायचे. दुसऱ्या प्रेक्षकांचे पैसे घेण्यास वेळच मिळू देत नसत. पार्टी सुरू झाल्यापासून ते पार्टी बंद होईपर्यंत सतत पैसे आईला देत राहत. त्याशिवाय संध्याकाळी गाण्याची बैठक करू लागले. नाना हे सोनपेठचे, त्यांना गावातले लोक सावकार म्हणत. सोनपेठ परळीपासून तीस ते पस्तीस किलोमीटर. त्यामुळं नाना रोज पार्टी बघण्यासाठी सोनपेठला येऊ लागले. त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र पण असायचे. दत्तोपंत परळकर, राजूकर. नाना पांढरे शुभ्र कडक इस्त्रीचे कपडे घालून येत असत. ते खोलीत आल्याबरोबर अत्तराचा वास येत असे. पार्टीतल्या सर्व बायांना वासामुळे कळायचं की सावकार नाना आलेत. हातात दोन तीन अंगठ्या, गळ्यात दोन तीन तोळ्यांची सोन्याची साखळी. रोज येते वेळेस नाना खाण्यासाठी वेगवेगळे पदार्थ आणत. आई तब्येतीनं खूप सुकटी होती. आईसाठी नाना काजू बदाम आणायचे. सांगलीचे, कोल्हापूर, लातूरचे श्रीमंत लोक आईची पार्टी बघायला येऊ लागले. आईला पैसे देण्यासाठी रोज स्टेजवर शर्यत सुरू झाली. आई सगळ्यांशी गोड बोलत असे, पण नानांना वाटायचं आईनं फक्त त्यांच्याशी बोलावं. आई आणि सुशीला मावशी दारू पिणाऱ्या प्रेक्षकांशी कमीच बोलत. त्यामुळे दारू पिणाऱ्यांनी पण दारू सोडून दिली किंवा कमी केली ते आईच्या आणि सुशीला मावशीच्या समोर दारू पिऊन येत नसत. दारू पिणाऱ्या माणसांच्या आईला बरे वाईट अनुभव आले होते. आईची गाण्याची कला प्रसिद्धीला येऊ लागली होती. पैसा खूप मिळायचा. त्यांची पहिल्या नंबरची पार्टी झाली होती. पार्टीत नाचणारे कलाकार चांगले मिळाले होते. दोन चार महिन्यानंतर आई शास्त्रशुद्ध गाणं शिकण्यासाठी एका वडील गुरुकडे जाणार होती. आईचं मन आता चांगलंच रमलं होतं. गीत गाणं हेच जीवन असं ती समजू लागली होती. पण चांगली श्रीमंत दारू पिणारी न पिणारी माणसं आईला असा नाच सोडायला सांगू लागली. खूप जण आग्रह करून थकले. ते म्हणायचे की आम्ही तुम्हाला बंगला बांधून देतो, तुमच्या नेरल्याला म्हणाल ती जमीन घेऊन देतो. आईसाठी कोणी सोन्याचा चप्पलहार तर कोणी पाटले आणू लागले. आई सर्वांना स्पष्ट सांगायची, हे बघा, मी आता माझं नाचगाणं सोडू शकत नाही. तुम्ही माझी कला बघण्यासाठी येत जा. तुम्ही माझं नाचगाणं बंद करण्यासाठी येत असाल तर कृपया तसदी घेऊ नका. आईला नाचगाणं बंद करायचं परत सुरू करायचं याचा तिटकारा आला होता. तिनं बघितलं पण होतं की ही श्रीमंत माणसं गोड बोलून वाटेल ते आश्वासन देऊन नाचगाणं बंद करतात, घरी ठेवतात, काही दिवस येतात आणि मग बंद करतात. नाचणारीनं नंतर काय करावं? हे अंगावरच्या कपड्यासारखं झालं. आज नवीन कपडा घातला, खराब झाला की दुसऱ्या दिवशी फेकून दिला. पण नाचणारीन ही अंगावरचा कपडा नाही की जोपर्यंत वापरावा वाटला तर तोपर्यंत वापरायचा आणि नंतर टाकून द्यायचा. कृष्णराव वडकर हे आईला रडून रडून विनंती करायचे. नानांबरोबर त्याचे मित्र येत असत. पैशाचा उधळवाट करायचे, पण दारू पित नव्हते. नानांचे मित्र आईला समजावून सांगत, बाई तुम्ही सावकारांचा स्वीकार करा, तुम्ही सोनपेठला चला. तुमच्यासारख्या देखण्या सुशिक्षित बाईला हे चांगलं दिसत नाही. तुम्ही चुकून या व्यवसायात पडलात. तुम्हाला दोन मुलं आहेत, त्यांचं पुढं काय? आम्ही आहोत तुम्हाला. कोण काय करतो ते बघून घेऊ. तुमच्या जीवनाचं सार्थक होईल. पण आई नेहमी नकार देत असे. म्हणायची, मला माफ करा, मी माझं नाच गाणं बंद करू शकत नाही. माझे वडील मला कुठंच राहू देत नाहीत. नाना सोनपेठहून रोज सकाळीच येऊ लागले. दिवसभर खोलीमध्ये त्यांचे मित्र आणि नाना आईची परत परत विनंती करीत. नानांच्या डोळ्याला दिवसभर पाणी चालूच असायचं. रडून रडून नाना डोळे लाल करीत. सगळ्या पार्टीतल्या बाया, त्यातल्या त्यात सुमिता मावशी नानांना समजावून सांगायची, सावकार असं वेड्यासारखं करू नका. आम्हाला नाच गाण्यात आनंद वाटतो का? आम्ही काय आमच्या स्वखुशीनं आलोत का? आम्हालाही वाटतं की आम्हाला नवरा असावा, घर असावं, पण हे आमच्या नशिबातच नाही. आमच्या घरचे आम्हाला कुठंच राहू देत नाहीत. तुम्ही लोक पण नवीन असताना चांगलं वागतात आणि नंतर सोडून देतात. फुलांचा वास जोपर्यंत येतो तोपर्यंत त्यांचा वास घेतात आणि मग टाकून देतात. मग त्या नाचणारीनं काय करावं? जी आपल्या सर्व घरच्यांचं नाव तोडून तुमच्या बरोबर येते तिला घरचे पण घरी येऊ देत नाहीत का? नाचणारीचं वय झालं की नाचणारीला तुम्हीच काय, पण नाचणारीचे आई वडील भाऊ बहीण कोणीच नातेवाईक विचारित नाहीत.
कित्येक नाचणाऱ्यांचं उदाहरण आहे की तिला लग्नाचं वचन देतात, पैशाचं आमिष दाखवत्यात. ती बिचारी सर्व नाते सोडून तुमच्याशी नातं जोडते आणि मग तिचं वय होत आलं की सोडून दिलं जातं. ज्या नाचणारीला मुलं होतात तिचं कसं तरी भागतं, पण जिचं मुलंच नाही त्या नाचणाऱ्या रस्त्यावर भीक मागत्यात. कारण भीक मागण्याशिवाय किंवा जीव देण्याशिवाय नाचणारी पुढे दुसरं असतंच काय? कारण कोणताच समाज तिला स्वीकारित नाही. होय. आणि सावकार, शांता पैशाला भाळणारी बाई नाही. तिच्या पुढं पैशाचा ढीग ठेवतात पण तिचं पाऊल वाकडं पडत नाही. शांताचं तर सोडूनच द्या, प्रत्येक नाचणारीला तुमच्याबरोबर येण्यासाठी विचार करूनच यावं लागेल. सावकार, तुमच्या पुढं हात जोडते, हात जोडते म्या. शांताच्या पाठी लागणं सोडून द्या. सुमिता रडून नानाला सांगत होती, पण नाना आपलाच हट्ट घेऊन बसले. म्हणायचे, मी मी माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो, मी शांताला धोका देणार नाही. शांता माझ्याबरोबर नाही आली तर मी इथंच विष पिऊन मरून जाईन. सगळ्या पार्टीतल्या बाया घाबरल्या. इकडे रमेश पाटील नावाचा तरुण कॉलेजचा मुलगा रोज पार्टी बघायला येऊ लागला. सुशीला मावशीला तो विचारित असे, पण सुशीला मावशी देखील आईसारखीच नकार देत असे. पार्टी चालू झाली की नाना आईला पैसे देत आणि रमेश पाटील सुशीला मावशीच्या पार्टीत पैशाचा धुमाकूळ उठवायचा. दोन हजार तीन हजार पाटला येऊ लागले. पार्टीतल्या बाया नाचून नाचून पैसे घेऊन थकायच्या. दुसऱ्या पार्ट्या तोंडात बोट घालून बघायच्या. त्यांना वाटायचं शांता सुशीलानं बघ्यावरती जादू केली असावी. सगळीकडे शांता सुशीला पार्टीचंच नाव निघायचं. हौसाबाईची पार्टी त्याच थिएटरला होती. ती पण चांगली गाजलेली कलाकार होती. हौसाबाईचा नाचण्यात कोणी हात पकडू शकत नव्हता. पण शांता सुशीलाची पार्टी आल्यापासून ती घाबरली. आईवर खूप जळायची. खोलीवर भारलेले लिंबू बावल्या टाकायची. आईनं हा प्रकार खूप वेळेस बघितला, पण ती गप्पच बसत असे. हौसाबाईचा नखरा जास्तच वाढला. आईला बघितली की बोटं मोडायची. आईसमोर तिनं खोलीवर लिंबू टाकलं. आईनं बघितल्याबरोबर तिच्या झिपऱ्यालाच धरलं आणि मग खाली पाडलं. लगेच पार्टीतल्या शोभा सुमिता बाहेर आल्या. तिला त्यांनी तिच्या छातीवर पोटावर बसून मारलं. तिनं त्या दिवशी पळली होऊन पार्टी बदलली आणि पार्टी लातूरला गेली.
सुशीला मावशीवर कॉलेजची मुलं लाईन मारायची. रमेश पाटलाचे डोळे लाल होत. कोंडीबा आजोबा परळीला आले. जिजी सर्व पैसा जमा करून ठेवी आणि कोंडीबा आजोबाला देत असे. हजारो रुपये कमावून आईला आणि सुशीला मावशीला पाच पैसे देखील खर्च करायला मिळत नसत. सर्व पैसा जिजीकडे असायचा. जमा झालेला पैसा ती भावाच्या म्हणजे कोंडीबा आजोबाच्या स्वाधीन करायची. कोंडीबा आजोबानं जिजीला एवढा त्रास दिला तरी देखील भाऊ आहे म्हणून ती त्याची माया करायची. त्याला खायला घेऊन जात होती. असं नाचणारणीचं जीवन असतंय. सोन्याचे सर्व दागदागिने कोंडीबा आजोबाला जिजी देत असे. स्वतःच्या पोटाला ती खात नव्हती, पण भावाचा संसार उभा करत होती. कोंडीबा आजोबा मात्र मटण, कोंबड्या, दारू पिऊन मज्जा करायचा. पाहुण्याला उसने पैसे देत असे, कारण त्याच्यामुळे त्याला चार पाहुणे विचारत होते, किंमत देत होते. पण त्याला काय माहीत होतं की ही फुकटची हरामाची शान आहे. कोंडीबा आजोबानं आईला सांगितलं, पोपटच्या लग्नाचा बस्ता बांधायला मी आलोय. नाना त्यावेळी तिथंच होते. नाना लगेच कोंडीबा आजोबाला परळीच्या बाजारात घेऊन गेले आणि कोंडीबा आजोबाच्या मनासारखा बस्ता त्यांनी बांधून दिला. कपड्यांचा गट्टा बांधून घेऊन तो नेरल्याला गेला. परळीचा एक वर्षाचा करार संपला. थिएटरला पार्टी लावण्यापूर्वी करार केला जातो. आता पार्टी लातूरच्या थिएटरला लावली. परळीहून जाताना थिएटरातली सर्व माणसं रडत होती. निरोप समारंभ झाला. लातूरला पार्टी परळीपेक्षा जास्त चालू लागली. अनेक लोक आईला मागणी घालत, पण आई नाही म्हणत असे. नाना लातूरला पण येऊ लागले. नाना पैशाची उधळपट्टी करीत होते. आईला विष पिण्याची धमकी देत होते. आई नानाच्या प्रेमाला हळूहळू भाळू लागली. आई जेवढा पैसा कमवायची तेवढा कोंडीबा आजोबा गमवायचा. दारू पिऊन मज्जा करायचा. जिजी आईला कोणाशी जास्त बोलू देत नसायची. आईच्या अंगावरचे दागिने ती काढून घेत असे आणि ते कोंडीबा आजोबाच्या हवाली करायची. आईनं पण विचार केला, शेवटी एवढं कमावून काय अर्थ आहे? आई ह्या जीवनाला कंटाळली होती. जिजी आईला कधी कधी मारायची, कारण कोंडीबा आजोबानं सांगितलं होतं की पोरींना धाकात ठेव, नाहीतर पळून जातील. जिजीचा स्वभाव बदलत चालला होता, कारण परिस्थितीच तशी आली होती. कोंडीबा आजोबाला पैसे कमी पडलं की तो जिजीशी भांडण करत असे. जिजीला वाटेल ते बोलत असे आणि मग जिजी वैतागून आईवर राग काढायची. आईला पाच पैसे पण खर्च करू देत नव्हती ती.
दिवस मावळला की खोलीत खूप माणसं यायची. कोणी कॉलेजची पोरं असायची तर कोणाच्या तोंडात दातांचा पत्त्या नसायचा. माणसं खोलीत आली की आई जीजीला म्हणायची, याला बाहेर घेऊन जा. पण कधी कधी मी जात नसे, कारण आई दीपकला जवळ ठेवायची आणि मला जीजी जवळ. मी बाहेर गेलो नाही की माणसं मला कधी पाच रुपये खायला द्यायचे, कधी बाहेर फिरायला घेऊन जायचे. माणसं उठून गेली की पार्टीतल्या बाया हसायच्या आणि म्हणायच्या, काय ग बाई, त्या म्हाताऱ्याच्या तोंडात एक बी दात नव्हता तरी बी आला होता. त्याला म्हातारपणी बी लई कंड हाय आणि ज्याला मिशा बी फुटल्या नाही त्यो बी येतोय. काय देवानं जन्म दिला आपल्याला. त्यो म्हातारा तुझ्याकडे लई बघायचा, आवडली वाटतं त्याला. पार्टीत लाल्या नावाचा माणूस होता. त्याला बायको पोरं बाळं नव्हती, बेवारशीच होता. बायांसारखा बोलायचा, पार्टीतलं सर्व काम करायचा, पाणी भरायचा, पार्टी बघायला आल्या माणसांची कामं ऐकायचा, दळण दळून आणायचा, हात हलवत चालायचा. पार्टी बघायला आलेली माणसं त्याची चेष्टा करायची. अगं बया, इकडे ये की, मला मुक्का दे, लाल्या म्हणायचा. जाऊ द्या बया, तुम्हाला दुसरा धंदाच नाही. मी त्याला खूप हसायचो, त्याच्या चड्डीला पकडून खाली खेचायचो. लाल्या मोठ्यानं बोंबलायचा आणि जीजीला जाऊन सांगायचा. आईनं मला नेरल्याला पाठवून दिलं. मी चार वर्षांचा झालो होतो. आईनं दीपकला तिच्याजवळ ठेवलं. माझ्यापेक्षा आई दीपकचेच लाड जास्त करायची. आई नानांच्या प्रेमाच्या जाळ्यात सापडली. नानांबरोबर पळून जाण्याचा तिने विचार केला, कारण पळून गेल्याशिवाय जीजीनं आईला नानाबरोबर जाऊच दिलं नसतं, हे आईला चांगलं माहीत होतं. नानांना पहिली लग्नाची बायको होती आणि तीन मुली व एक मुलगा एवढं नानांचं कुटुंब. आईनं नानांना विचारलं, तुम्हाला पहिली बायको असताना मला तुमच्या घरी का ठेवत आहात? माझ्याकडे का येता? या जलसा पार्टीवर का पैसे खर्च करता? माझ्या ऐकण्यात आलं आहे यापूर्वी एका नाचणारनी बरोबर तुमचे संबंध होते. नाना म्हणाले, माझ्या बायकोपासून मला सुख मिळालं असतं तर मी ह्या जलसा पार्टीत आलोच नसतो. नानांनी त्यांच्या मुलाची शपथ घेतली की आईला घर बांधून देईन, शेती घेऊन देईन, तिला सुखात ठेवीन. मग नानांनी आणि आईनं ठरवलं की कोणत्या दिवशी पळून जायचं.
पार्टीतल्या सर्व लोकांना शुक्रवारी पिक्चर बघण्यासाठी म्हणून बाहेर जाण्यास थिएटर मालकाकडून परवानगी होती. आई त्यावेळी बावीस तेवीस वर्षांची होती आणि दीपक दोन वर्षांचा. शुक्रवारी सर्वजण पिक्चरला निघाले. श्री चारशे वीस हा पिक्चर लागला होता. पार्टीतल्या सर्व सुमिता, शोभा, सुशीला मावशी आणि आई, आईबरोबर दीपक होता. मला नेरल्याला ठेवलं होतं. सर्वांना श्री चारशे वीस हा पिक्चर बघायचा होता. आईनं मुद्दामच सांगितलं, मला त्या पिक्चरला नको, मला दुसऱ्या पिक्चरला जायचं, तुम्ही जा, मी आणि दीपक दुसरीकडे जातो. आईनं त्या दिवशी सोन्याचे सर्व दागिने बरोबर घेतले. जीजीकडून चावी घेतली. आई दीपकला घेऊन सरळ लातूरच्या बसस्टँडवर गेली. नाना आईची वाटच बघत होते. आई, दीपक, नाना परळीला आले. परळीला टांगा आणला होता. टांग्यातून सोनपेठला गेले. सोनपेठला सिद्धेश्वर नावाचा देव होता. तिथं आई नानांनी शपथा घेतल्या. नाना आईला टांग्यात घेऊन घरी गेले. तो वाडा होता. एका कोपऱ्याला माडी होती. त्या माडीवर नानांची पहिली बायको राधाबाई आणि दोन मुली जयश्री, राजश्री आणि मुलगा सुरेंद्र, त्याला बंड्या म्हणायचे, एका कोपऱ्यात राहत. मोठी मुलगी सुमिता हिचं लग्न झालं होतं. माडी आणि दुसऱ्या कोपऱ्याला पत्र्याच्या दोन खोल्या, मध्ये गायवाडा होता. एका पत्र्याच्या खोलीत पिठाची गिरणी होती. एका खोलीत आई राहू लागली. आतच नहाणी होती. आईला सोनपेठला आणण्यापूर्वी नानांनी खोली सजवून ठेवली होती. जेवण करण्यापुरती भांडी होती. सर्व संसार भरला होता. खोलीत शेणाचा वास येत असे, कारण समोरच गायवाडा होता. त्यात म्हशी बांधल्या जात होत्या. आईच्या नवीन जीवनास सुरुवात झाली. सर्व गाव आईला बघण्यासाठी प्रयत्न करीत होते, पण आई खिडकीच्या बाहेर डोकावून देखील बघू शकत नव्हती, कारण तिला स्वतःला आवडत नसे आणि नानांना देखील आवडत नसे. इकडे लातूरला पार्टीतल्या सर्व बाया पिक्चरहून आल्या. सर्व एकमेकींना विचारू लागल्या, शांताबाई कुठं अजून आली नाही ती? जीजी घाबरली. सर्वांनी रडायला सुरुवात केली. रात्रीचं आठ वाजलं तरी आई आली नव्हती. जीजीनं थिएटर मालकाला सांगितलं. थिएटर मालकाने पोलिसांना फोन केला. सर्व लातूर पालथं केलं, पण आई सापडली नाही. त्या दिवशी थिएटर बंद केलं. जीजी छातीवर हात मारून मारून रडत होती. सगळ्या थिएटरमध्ये आरडाओरडा सुरू झाला. जीजी पार्टीतल्या बायकांना रागवायची, म्हणायची, रांडांनो, तिला एकटीला कशाला सोडलं ग? माझ्या पोरीचं काय झालं असेल ग?
सगळ्यांना वेगवेगळा संशय येऊ लागला. तिला कोणीतरी पळवून घेऊन नेलं, तिला मारून टाकलं. सुशीला मावशी शुद्धीवर नव्हती, ती वेड्यासारखी करू लागली. जीजीचा घसा रडून रडून कोरडा झाला. म्हणायची, आता मी माझ्या भावाला काय तोंड दाखवू? जीजी दुसऱ्याच दिवशी सोनपेठेला गेली. आईची आणि जीजीची भेट झाली. जीजीच्या जीवात जीव आला. आईनं जीजीला स्पष्टच सांगितलं, मी येऊ शकत नाही. नानांचा गावात दाब होता का नाना गावचे सावकार होते. नाना हे साळी समाजाचे होते. बघा किती किती आश्चर्याची गोष्ट म्हणावी लागेल. नानांचं नाव कृष्णराव वडकर. त्यांनी कोल्हाट्याच्या शांताला आता साळ्याची केली आणि जिजी ही साळी समाजाचीच होती. पण कृष्णा कोल्हाट्यानं माझ्या पंजोबानी साळ्याच्या जिजीला कोल्हाटीन केली होती. साळी समाज म्हणजे कपडे विणणे, कापसापासून कापड तयार करणे हा त्यांचा व्यवसाय. पण नाना तो व्यवसाय करीत नव्हते, सावकारी करीत होते ते. जिजी निराश होऊन लातूरला आली. आई गेल्यामुळं पार्टीत रंग राहिला नव्हता. आता सुशीला मावशी पार्टीची मालकीन झाली होती. पण आई गेल्यापासून पार्टी बरोबर चालत नसे. सुमिता मावशीचाही आवाज चांगला होता. ती आईच्या जागी गाणं गाऊ लागली. आई गेल्यापासून पार्टीतली लक्ष्मी निघून गेल्यासारखंच झालं. सुशीला मावशी नाचताना देखील रडत असे. सुशीला मावशीची हिंमत खचली होती. दुसऱ्या पार्टीतल्या बायांना बरं वाटू लागलं. दोन महिने पार्टी लातूरला चालली. पोपट मामाचं लग्न जवळ आलं होतं, त्यासाठी रुपये पाहिजे होते. शेवटी पैशामुळं रमेश पाटलाचं स्थळ मावशीनं स्वीकारलं. पार्टी मोडली. तबला पेटी सर्व सामान नेरल्याला आणलं. लग्नाचा सर्व खर्च करीन असं रमेश पाटलानं मान्य केलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.